नमस्कार, स्वागत आहे आपलं प्रादेशिक बातमीपत्रामध्ये. बघूया काही महत्त्वाच्या बातम्या. आक्रोश जनशक्ती संघटना आणि संविधान रक्षक यांचे संयुक्त विद्यमाने तहसील कार्यालय वरुड येथे चक्का जाम आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनामध्ये प्रामुख्याने वरुड शहरातील तहसील कार्यालय चौकाला संविधान चौक असे नाव देण्यात यावे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयावर डिजिटल बोर्ड लावण्यात यावा, चौकातील सेल्फी पॉईंटसाठी मंजूर झालेल्या निधीमध्ये नागपूर येथील संविधान चौकाप्रमाणे देखावा तयार करण्यात यावा, नगर परिषदेच्या हद्दीतील निकृष्ट झालेल्या कामांचे थर्ड पार्टी ऑडिट करून संबंधित दोषी कंत्राटदारांवर कार्यवाही करावी, 2021 एकदरा येथील गोठ्यांना लागलेल्या आगीत झालेल्या नुकसानाचे अनुदान तात्काळ देण्यात यावे, या सर्व मागण्या घेऊन आंदोलन करण्यात आले आणि सर्वांच्या साक्षीने संविधान चौकाचे फलक लावण्यात आले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिकेला 2 दिवसात डिजिटल बोर्ड लावण्याचे आश्वासन उपस्थित अधिकाऱ्यांनी दिले. प्रलंबित मागण्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून पूर्णत्वास नेण्याचे लेखी आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले. दिलेल्या अवधीत प्रलंबित मागण्यांना पूर्ण केले नाही तर संघटनेतर्फे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा आक्रोश जनशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुशीलभाऊ बेले यांनी दिला. यावेळी आक्रोश जनशक्ती संघटनेचे महिला, पुरुष पदाधिकारी, कार्यकर्ते आणि संविधानप्रेमी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आंदोलनाला खूप मोठे सहकार्य केले. MAHANEWS7साठी प्रतिनिधी योगेश बिसांद्रे, वरुड.